नमस्कार मंडळी, रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण आलेलं आहे. भाद्रपद शुक्ल पौर्णिमेला म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी हे चंद्रग्रहण आहे आणि हे ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला हे ग्रहण पाळायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या खग्रास चंद्रग्रहणाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. मग त्यामध्ये गर्भवती स्त्रियांनी, लहान मुले, आजारी व्यक्ती, वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती यांनी कोणते नियम पाळायचे आहेत, ग्रहण आपल्याला कधीपासून पाळायचं आहे, वेध आपल्याला कधीपासून पाळायचे आहेत, ग्रहण काळामध्ये काय करावे काय करू नये अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेलं खग्रास चंद्रग्रहण भारतामध्ये सर्वत्र दिसणार आहे, पण त्याबरोबरच हे ग्रहण भारताव्यतिरिक्त संपूर्ण आशिया खंड, संपूर्ण आफ्रिका खंड, संपूर्ण युरोप, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि नॉर्वे या ठिकाणी पण चंद्रग्रहण दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्रहण म्हणजे काय, तर चंद्र, सूर्य, पृथ्वी यांची जी खगोलीय स्थिती असते त्यामध्ये थोडासा बदल होतो, त्यामुळे पृथ्वीवरचं जे वातावरण असतं ते थोडंसं दूषित होतं, त्यामध्ये थोडासा बदल होतो, त्यामुळे विषाणूंचा संसर्ग वाढतो, आपल्याला तो होऊ शकतो, म्हणून आपल्याला या दरम्यान काही काळजी घ्यावी लागते. आणि त्यामुळेच या ग्रहण कारणामध्ये जेवणसुद्धा निषिद्ध सांगितलेलं आहे, म्हणजे जेवण करणं टाळलं जातं. त्यासाठी कारण पण हेच आहे की बराचसा विषाणूंचा संसर्ग वाढलेला असतो आणि ते अन्नाद्वारे आपल्या पोटात जाऊ नये, त्यामुळे शक्यतो या दरम्यान जेवण करणं टाळलं जातं. आता हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे वेधाचे नियम आपल्या सर्वांना पाळायचे आहेत. अगदी साधे सोपे नियम आहेत, त्यामुळे फार घाबरून जायचं काही कारण नाही. अर्थात तुमचा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास असेल तरच तुम्ही हे सर्व पहा. फक्त आपण पूर्वीपासून जे काही चालत आलेलं आहे तेच आपण सांगतोय, पण शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला जे वाटेल ते आपण करावं. तर या दिवशी म्हणजे सात सप्टेंबरला ग्रहण काळ जो आहे तो सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे ग्रहणाचा जो एकूण कालावधी आहे तो तीन तास तीस मिनिटे म्हणजे साडेतीन तासांचा असणार आहे, ज्याला ग्रहणाचा पुण्यकाळ म्हणतात. ग्रहण स्पर्श ते ग्रहण मोक्ष. आता आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला वेधाचे नियम सात सप्टेंबरला दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पाळायचे आहेत. म्हणजे काय, तर वेधकाळात शक्यतो भोजन करू नका. दुपारचे जेवण आपण बारा सदोतीसच्या आत करून घ्या. वेधकाळात पाणी पिले तरी चालेल. मलमूत्र विसर्जन म्हणजे ज्या नैसर्गिक क्रिया आहेत त्या आपण करू शकता. झोपले तरी पण चालेल. तसेच वेधकाळामध्ये आपण आपली रोजची कामे पण करू शकता, जप करू शकता, देवपूजा करू शकता, स्नान करू शकता. या दिवशी मांसाहार चुकूनही करू नका, ब्रह्मचर्याचं पालन करा.
पण ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे नऊ सत्तावन्न ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत जो साडेतीन तासांचा जो कालावधी आहे ज्याला पुण्यकाळ म्हणतात, तर या दरम्यान मात्र भोजन करणे, पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र विसर्जन शक्य होईल तेवढे कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. फार वेळ नाही, फक्त साडेतीन तासांचा कालावधी आहे. आणि ज्या गर्भवती स्त्रिया आहेत, लहान मुले, आजारी व्यक्ती, वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती यांच्यासाठी मात्र वेधाचा जो काळ आहे तो वेगळा सांगितलेला आहे. तर त्यांनी वेधाचे नियम सात सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पाळायचे आहेत. गर्भवती स्त्रियांनी संध्याकाळी सव्वा पाच ते ग्रहण स्पर्श म्हणजे सव्वा पाच वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ह्या काळामध्ये जेवण करू नका, पाणी पिलं तरी चालेल, नैसर्गिक क्रिया करू शकता तुम्ही, मलमूत्र विसर्जन वगैरे. तर गर्भवती स्त्रिया, लहान मुले, आजारी व्यक्ती ह्यांनी संध्याकाळी सव्वा पाच वाजेच्या आतमध्ये जेवण करू शकता आणि रात्री ग्रहण लागल्यानंतर ते ग्रहण संपेपर्यंत जो साडेतीन तासांचा जो काळ आहे तेवढे तास आपण शक्यतो कडक नियम पाळावेत खाण्याच्या बाबतीतले तरी. पण अगदीच त्रास होत असेल तर पाणी वगैरे जरूर प्या. आजारी माणसे असतील त्यांनी गोळ्या औषधे अगदी वेळेवर घ्यावीत. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती, त्यासोबतच वृद्ध, तर यांनी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासूनच vedh पाळण्याची गरज नाहीये. त्यांच्यासाठी संध्याकाळी सव्वा पाच वाजल्यापासून vedh पाळणं मात्र गरजेचं आहे. फक्त शक्यतो जास्तीत जास्त घरात बसण्याचा प्रयत्न करा, बाहेर पडू नका. वेधकाळात आपण पाणी पिणे, मलमूत्र विसर्जन अशा गोष्टी करू शकतो. फक्त ग्रहण काळ जो आहे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत फक्त आपल्याला कडक नियम पाळायचे आहेत. तर त्यामध्ये गर्भवती स्त्रियांनी शक्यतो सुईने शिवायचे नाही, भाजी चिरायची नाही, काही पण मोडायचे नाही किंवा आपल्या हाताची बोटे मोडायची नाहीत, जेवण करायचे नाही, पाणी प्यायचे नाही, काही कापायचं चिरायचं नाही, अन्न शिजवायचं नाही. किमान फक्त ग्रहण काळ जो आहे तोपर्यंत तरी, म्हणजे रात्री साडेतीन तास तरी. मग या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, तर एखादा तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर तो तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्हाला गुरुमंत्र माहीतच नसेल तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकता. देवाजवळ बसून तुम्ही वाचन, मंत्रजप करू शकता, नामस्मरण करू शकता किंवा देवाची पूजा तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत तरी झोपायचं नाहीये. किमान गर्भवती स्त्रियांनी ज्यांना ग्रहण पाळायचं आहे त्यांनी. तुम्हाला अगदीच खूप कंटाळा आला तर तुम्ही थोडा वेळ टी व्ही वगैरे पाहिला तरीही चालतो. टी व्हीला पण तुम्ही शक्यतो चांगल्या गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करा. माळेवरती मंत्र जप करू शकता, ग्रंथ वाचन करा.
जप करावा, तप करावा, अनुष्ठान करावं, देवाच्या गोष्टी आपण चांगल्या ऐकाव्यात, आपल्या घरात देवासमोर बसून शक्य होईल तेवढे ध्यान करावे. कारण उलट ग्रहण काळामध्ये केलेली जी काही आपण सेवा असेल, मंत्रजप असेल किंवा जे काही आपण ध्यान करत असू ते सर्व मंत्र उजळून निघत असतात, ते सिद्ध होत असतात आणि मग त्यामुळे ते अतिशय लाभदायी असतात. मग त्यामुळे सिद्ध झालेले मंत्र त्याचे लवकरच आपल्याला चांगले परिणाम मिळतात. त्यामुळे शक्य होईल तेवढी ग्रहण काळामध्ये सेवा करावी. ग्रहण सुरू झाल्या झाल्या प्रथम स्नान करावे, मग आसनस्थ व्हावे. तुम्ही स्नान करताना तिळाचं तेल लावून वगैरे स्नान करू शकता. मग तुम्ही देवाचे मंत्र जप, नामस्मरण करू शकता. जे काही असेल ते श्रीसूक्त, चंद्राचा मंत्र, गुरुमंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, विष्णू सहस्त्रनाम, गणपती अथर्वशीर्ष, हनुमान चालीसा यासारखे स्तोत्र मंत्र आपण म्हणू शकता. कारण ग्रहण काळात केलेली सेवा अत्यंत प्रभावी असते. तुम्ही पितरांचे स्मरण वगैरे पण करू शकता. आणि ग्रहण संपल्यानंतर पण स्नान करायचे आहे. जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त आपल्याला ग्रहण काळामध्ये सेवा करायची आहे. त्याच दिवशी सात सप्टेंबरला साडेबाराला वेध चालू होतात. तर त्या अगोदर आपल्या घरातील जे काही अन्नपदार्थ असतात त्यासोबतच दूध असेल, पाणी असेल, जे काही आपण सकाळी बनवलेलं अन्न असेल त्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. उघड्या डोळ्याने ग्रहण बघू नका. वरती गच्चीवर, टेरेसवर झोपणे, ग्रहण काळामध्ये बाहेर फिरणे असे प्रकार शक्यतो करण्याचे टाळा. ग्रहण संपल्यानंतर मग आपल्याला पुन्हा स्नान करायचे आहे, आपल्या घरच्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर रात्रीची वेळ आहे, त्यामुळे आपण शांतपणे निवास करू शकतो. आपण दररोज संध्याकाळी तर झोप घेत असतो, अगदी सात ते आठ तास आपण दररोज झोप घेत असतो. पण अशा पर्व काळामध्ये, पुण्य काळामध्ये, अत्यंत उत्तम काळामध्ये जर आपण मंत्र साधना केली, जेवढे काही जप मंत्र चांगलं कार्य केलं तर ते अधिक लाभदायी ठरतात, त्याचा चांगला परिणाम आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता आपण राशीनुसार ग्रहण फळ काय आहे ते पाहूया. तर मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशींना शुभ फळ असणार आहे. त्यासोबतच मिथुन, सिंह, तूळ आणि मकर या राशींना मिश्र फल असणार आहे आणि कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना या ग्रहणाचे अनिष्ट फल मिळणार आहे. त्यामुळे ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्यांनी आणि गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाहू नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या खग्रास चंद्रग्रहणाबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार ग्रहण पाळावे, कोणतीही जबरदस्ती नाही. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.